या संस्थेची काय परिस्थिती होती ती तुम्हाला माहिती आहे. दोन हजार लिटरवर आली आलेली होती संस्था, मागं काय मला जायचं नाही. पण त्यावेळेला शेठ पोपट शेठ अण्णा होते, आम्ही एकत्र आलो, सर्व संचालक मंडळ निवडलं. तिचे हे होत म्हणजे पुढे जाता जाता या संस्थेमध्ये काही संचालक मंडळात बदल केले. पुढे जाता जाता आज ती संस्था वीस हजार लिटरवर आहे. वीस हजार लिटरवर जाता जाता या संचालक मंडळ बरेच त्याच्यामध्ये बदल झाले. त्याच्यामध्ये चिलिंग प्लॅन झाला, त्याच्यामध्ये पेवर ब्लॉक झाले, त्याच्यामध्ये इमारत झाली, सोलर झाला, ती कोणती आपण हे आणलं होतं थ्री फेजची लाईट, चोवीस तास लाईट. हे का आपण करतो तर त्याला कारण आहे का या संचालक मंडळामध्ये सगळं आपण काम करून घेतलं. म्हणून ते संचालक मंडळ का बुवा ह्याच्यातले आता चारच घेतले आपण, बाकीचे नवीन. आता समोरचे टीका टिप्पणी त्यांच्यामधले इथून मला वाटतं दोन चार चेअरमन झालेले आहेत तिथं, ती मंडळी सुद्धा आहे, त्यांनी टीका करू नये. माझं त्यांना खूप म्हणजे हे आव्हान आहे, तुम्ही टीका करू नका, कारण संस्था आपली आहे आणि ही लोक आहे आपली. आता मा तिथं टीका अशी झाली, बिहार बाग भांडवल गंगाजी, अरे आम्ही प्रत्येक मिटिंगला पाहतोय, अहवालाचं बऱ्यापैकी समजतं. शिवाय अण्णा ह्या संस्थेवर अण्णा ह्या संस्थेवर एक रुपया जर कर्ज आहे का असेल तर तुम्ही सांगा, एक रुपया कर्ज नाही एवढे कामं केलेली आहेत. माझं सगळ्यांना एवढंच आव्हान आहे की भाग भांडवल बिहार हे वापरलं जातं. तो संस्थेचं एक आपण आजही अण्णा बरोबर आहे का, आजही आपण प्रत्येक पगाराला शंभर शंभर रुपये काढतो, त्याचं कारण आहे भाग भांडवल ते वापरलं जात. बर तुम्ही आता समजा तुम्ही पॅनलमध्ये नाही का ना, गायत्रीमध्ये ठेवी आहेत का नाही, कशासाठी ठेवलेत आपण त्या की तो म्हणजे ते संस्थेचे पैसे आहेत ना. त्याच्यानंतर अहवालामध्ये साठ सत्तर लाख रुपयाच्या ठेवी आहेत का नाही. आणि मग जर एवढं सगळं आज आज उधारी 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 दोन कोटी रुपयाची उधारी कायम राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की एक पगार झाला परत पंधरवाडा जातो, आता अण्णा विस्तृत सांगत, पण मग आता गेली कुठं संस्था. बरं त्याच्यामध्ये ते आता जे पलीकडे आहेत ते पदाधिकारी नव्हते का, असं काय नाही, उगाच कुठंतरी ते नेमकं. आणि एक आहे की जवळजवळ आपण विजयाच्या वाटचालीकडे निघालेलो आहे शंभर टक्के. काय पण मी फार पॅनल बनवण्यापासून तर आता ह्या म्हणजे याच्या सगळ्या सभा पाहतोय काय काय करायचे ते आम्ही करणारच आहे. का आम्ही माग माग मिटिंग घेतो, या भागातून काय होईल त्या भागातून. आणि जर समजा आम्ही चार पाच पंचवार्षिक जर निवडून आणतोय तर ही आम्हाला काय आवड आहे.
अजिबात अवघड नाही. फक्त कुणी काय कोणाच्या बोलता पडलं काय गवळी गवळी गवळी, कोण गवळी नाही रे. काय उगाच कुठंतरी टीका टिप्पणी करायची आणि कुठंतरी नी हे करायचं, त्याला काय अर्थ नाही. का माझं सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की कुकर या चिन्हावर शिक्का मारा आणि हे सगळ्या उमेदवारांना निवडून आणा. काय नाव नका बघू, फक्त कुकर पहा, शिक्का मारा, एवढी विनंती करतो, थांबतो.